लातूरमधून पळून आणलेल्या एका बालकाला आरोपीने पंढरपुरात सोडून पलायन केले होते. हा बालक पंढरपुरात फिरताना आढळताच येथील समाजसेवक गणेश अंकुशराव यांनी केलेल्या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. भूवैकुंठ पंढरपूर नगरीत माणुसकीच्या जिवंत झरा मनात असणारी काही माणसं आहेत. यापैकीच एक म्हणजे येथील महर्षी वाल्मिक संघाचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक गणेश अंकुशराव. गणेश अंकुशराव यांनी पंढरपुरातील अनेक अनाथ, निराधार, वंचितांवर ओढवलेल्या विविध प्रकारच्या संकटातून सोडवल्याचे अनेक किस्से आहेत. याचबरोबर हरवलेल्या अनेक लहान मुलांनाही त्यांच्या आईवडिलांकडे सुखरूपपणे पोहोचवण्याचं पुण्यकर्मही त्यांनी अनेकदा केले. नुकतंच एका आरोपीने पळवून आणलेल्या अवघ्या 3 वर्ष 3 महिन्याच्या बालकाला सुरक्षितरित्या त्याच्या पालकांकडे सुपूर्द केले आहे. गणेश अंकुशराव यांनी दाखवलेल्या प्रसंग अवधानामुळे तब्बल 11 दिवसांनी तो आईच्या कुशीत विसावला.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
आईवडिलांना त्रास देण्याच्या उद्देशाने आरोपीने त्या मुलाचे अपहरण केल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. लातूर येथील हनुमान मंदिर गुमास्ता कॉलनी भागातून स्वरूप भीमाशंकर स्वामी वय वर्ष 3 याचे एकाने 26 मे रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास चॉकलेटच्या अमिषाने अपहरण केले होते. आई वडिलांनी मुलाचा आजूबाजूला शोध घेतला असता तो सापडला नाही. त्यानंतर वडील भीमाशंकर स्वामी यांनी लातूर पोलीस ठाण्यात मुलगा हरवल्याची तक्रार दिली होती. लातूर पोलिसांनी तत्काळ स्वरूपचा शोध घेण्यासाठी पथके पाठविली होती. गुरुवारी दिनांक 5 रोजी रात्री पंढरपुरातील जुन्या दगडी पुलाजवळ एक लहान मुलगा रडत असल्याचे येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश अंकुशराव यांना दिसले. त्यांनी त्याला सोबत घेऊन चंद्रभागा वाळवंट आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात त्याच्या पालकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु उपयोग झाला नाही. अखेर गणेश अंकुशराव यांनी पोलीस ठाण्यात मुलाबाबत माहिती दिली. पोलिसांनी त्या मुलाचा फोटो पोलिसांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवला. तो पोहोचताच लातूर पोलिसांनी पंढरपूर पोलिसांशी संपर्क साधला. मुलगा लातूर येथील असल्याचे सांगितले. रात्री उशिरा लातूर पोलिसांनी पंढरपूर येथे जाऊन मुलाला ताब्यात घेतले. तो सुखरूप आहे.
मुलास गुरुवारी सायंकाळच्या सुमारास पंढरपुरात सोडून अपहरणकर्ता सोलापूरकडे पळून गेल्याची माहिती लातूर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांचे पथक त्यांच्या शोधासाठी सोलापुरात गेले होते. पोलिसांनी संबंधित आरोपीला ताब्यात घेतले तर अपहरण झालेल्या मुलाला आईवडिलांच्या स्वाधीन केले. तब्बल 11 दिवसांपासून माय लेकरांची ताटातूट झाली होती. अखेर आज रात्री आई आणि मुलाची भेट झाली. यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले होते. गणेश अंकुशराव यांचेही त्यांनी आभार मानले.